नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो बघा, आपलं मक्का लागवडीची तयारी चालू आहे आणि आज आपण थोडा लवकरच ही अपडेट आले बाजार भावाची देणार आहे मित्रांनो. मित्रांनो वेळ भेटत नसतो, त्याच्यामुळे मी संध्याकाळी अपडेट टाकत असतो, पण आज थोडं आपण वेळात वेळ काढून आले अपडेट टाकणार आहे. इथं मक्का लागवडीची तयारी चालू आहे मित्रांनो, पाहू शकता इकडं कमी जास्त आपलं तीन एकरचं रान आहे. याच्यामध्ये उद्या परवा दोन दिवसामध्ये मक्का लागवडीची तयारी इथं चालू आहे मित्रांनो. मित्रांनो आज दहा ता दहा नोव्हेंबर आणि एक नंबर तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर आनंद दिसत असेल थोडाफार, असाच शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद राहो याची मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि चालू वर्षीची अद्रक हे अशीच हसवत राहो शेतकऱ्यांना अशी मी अपेक्षा करतो. मित्रांनो हसण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो, आनंदाचं कारण सांगतो तुम्हाला मी. आले बाजार भावामध्ये ही तेजी आलेली आहे मित्रांनो. सव्वीस सत्तावीस रुपयाची कारली खरेदी झालेली होती, आज तीच खरेदी तीच खरेदी पस्तीस रुपयापर्यंत व्यापारी मागतोय आणि कुठे कुठं भाव खरेदी झालेली मित्रांनो तेहतीस चौतीस पस्तीस रुपयापर्यंत ही खरेदी आज दहा नोव्हेंबरची झालेली मित्रांनो. त्याच्यातला जो डागी माल आहे तो सात आठ रुपये नऊ रुपये दहा रुपयापर्यंत डागेमालाची खरेदी ही झालेली मित्रांनो. मित्रांनो काय झालं होतं, मागच्या आठ दिवसापासून आले बाजार भावामध्ये आवक जास्त झाली आणि प्रत्येक पूर्ण राज्यांमध्ये जिथं आ अद्रक पिकतं तिथं शेतकरी द्यायला इच्छुक झाला आणि हे बाजार थोडे मायनस झालेले होते, म्हणजे चोवीसशे एकवीसशे रुपयापर्यंत हे बाजार आलेले होते. आज पुन्हा हजार रुपयाची तेजी आपण डायरेक्ट म्हणू शकतो, पस्तीस रुपयापर्यंत ही खरेदी आजची झालेली मित्रांनो. मित्रांनो तुमच्याकडे काय व्यापारी मागतोय, आता विषय काय झाला माहिती आहे का, लवकर टाकण्याचं कारण व्हिडिओचं, मी जो संध्याकाळी व्हिडिओ टाकतो फेसबुकला आपला यूट्यूबला, तोच व्हिडिओ मी फेसबुकला सकाळी टाकत असतो, त्याच्यावर तारीख टाकून देत असतो. पण काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं फेसबुकच्या क फेसबुक कमेंट बॉक्समध्ये की तुम्ही कमी सांगताय दादा, त्याच्यावर व्हिडिओची तारीख असते, त्याच्यात मी तारीखसुद्धा बोललेलो असतो. ते कालचा बाजारभाव मी फेसबुकला म्हणजे एक समजा सा दहा घंटे लेट व्हिडिओ मी टाकत असतो, म्हणजे फक्त तारीख चेंज होते. समजा आज जर दहा तारीख असली तर मी नऊ तारखेचा व्हिडिओ त्या फेसबुक पेजला टाकत असतो. तारीखनुसार व्हिडिओ बघत जा असं माझं म्हणणं आहे. तर एका दादाची कमेंट होती की पस्तीस रुपयापर्यंत खरेदी चालू आहे आणि तुम्ही कमी सांगताय बा, मी सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपयाचा एकोणतीस रुपयाचा मी भाव कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं आणि तो आज सकाळी मी फेसबुकला टाकला होता. तर मित्रांनो त्या शेतकऱ्याची चुकी नाही आहे, शंभर टक्के त्यांचं म्हणणं बरोबर आहे, त्यांनी तारीख तारीखवर लक्ष दिलेलं नसेल. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, एक तीस रुपयापासून तर ते पस्तीस रुपयापर्यंत आजची खरेदी ही चालू आहे मित्रांनो आणि झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय बाजारभाव आहे हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि खोडवा मालचं जर आलं, खोडव्यामध्ये सुद्धा थोडीफार तेजी चाळीस रुपयापर्यंत, खोडव्या मालाचं पण चाळीस रुपयापर्यंत आहे आणि त्याच्यातला पंचवीस ते तीस रुपये नवीन माल आहे त्याच्यातलासुद्धा. मित्रांनो, आपली माहिती कशी वाटली आणि असाच आनंद शेतकऱ्याला चांगला जून महिन्यापर्यंत नाही, चांगला खोडव्याला पण आनंद राहू चालू वर्षाची लावणसाठी अशी अपेक्षा करतो. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करत चाला. जय जवान, जय किसान.